इकडं बघा किती घाई चालली आमची, कापाय काढायची खायची लई घाई आहे मस्त. तर आज ना पिझ्झा पार्टी आमच्याकडे, पिझ्झा पार्टी, पिझ्झा पार्टी का माहिती आहे का? तर आज मला पार्टी देणार आहे, म्हणजे मी द्यायला पाहिजे तर मला देते ते. <laughs> तर पिझ्झा पार्टी का आहे त्याचं कारण काय आहे तुम्हाला मी सांगते आता. तर आज आपलं चॅनल जे आहे मॉनिटाईज झालेलं आहे, म्हणजे फुल मॉनिटाईज झालेलं आहे, ते पण एका महिन्यामध्ये. एका महिन्यात चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्याबद्दल मला पार्टी दिलेला आहे, पिझ्झा पार्टी कारभारांनी दिली आमच्या. हे बघू शकता, श्रेय कोणाचं, खातंय कोण, <laughs> काय करायचं. तर या बघा पिझ्झा आहे, चार पिझ्झा मागवले, चार पिझ्झा आणि एक ते काय तर आहे ते असेल ते असेल. तर या सर्वांनी पिझ्झा पार्टी करायला. हा आहे ओनियन पिझ्झा, दोन ओनियन आहे आणि एक काहीतरी क्रिस्पी क्रस्ट काहीतरी आहे एक, हा एक आहे आणि तो कसला आहे काय माहिती. आणि हा एक आहे, हे काहीतरी झिंगी झिंगी पार्सल. हे बघा, हा एक पिझ्झा आहे ना, हा दुसरा आहे, हा पण ओनियनच आहे. कोकोलू सगळं.
पप्पा पण.
हा एक आहे, आपण एकदम मस्त लागतो. हा फक्त चीजवाला आहे, मस्त लागतो हा सुद्धा. तर या सर्वांनी पिझ्झा पार्टी करायला. रामनगर.